नमस्कार मित्रांनो, S V C Classes Tech मध्ये आपलं स्वागत आहे. इयत्ता सातवी मराठी बालभारती पाठ तिसरा तोडणी याचा आपल्याला बघायचा आहे स्वाध्याय. आणि इयत्ता सातवीची जर तुम्हाला व्हिडिओ बघायची असतील तर त्या सगळ्यांची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहेत. चला तर सुरुवात करूया या व्हिडिओला. तर बघा मित्रांनो, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. मीराने वसंतला तमसो मा ज्योतिर्मय चा सांगितलेला अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा मित्रांनो, तमसो मा ज्योतिर्मय म्हणजे अंधारातून उजेडाकडे असा अर्थ मीराने वसंतला सांगितला. या अर्थाचा उलगडा व्हावा म्हणून पुढे ती म्हणाली, तुला संस्कृतचे वाक्य वाचता आले नाही म्हणजे अंधार, आणि पुढच्या वर्गात जाऊन शिकलास तर उजेड. त्यानंतर बघा, वसंतच्या मनातील शिक्षणाची ओढ. बघा मित्रांनो, उत्तर आहे, वसंतच्या मनात शिक्षणाची प्रचंड ओढ होती. चिमणीच्या उजेडात मीराला वसंताचे पुस्तक सापडले. तिच्या ओरडण्याने वसंतला शाळेची आठवण झाली. तो खोपीच्या बाहेर येऊन वडिलाला म्हणाला, मी की मला की मला कधी शाळेत पाठवणार? त्यांच्या मनात शिक्षणाविषयी सतत उलघाल होत होती. यावरून वसंतच्या मनातील शिक्षणाची ओढ आपल्याला दिसून येते. तिसरा प्रश्न आहे, अगं पण दादानं शिक्षण तोडलं तेव्हा वाचायला तरी कसं येणार? या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ बघा. उत्तर आहे, दादांना म्हणजेच शंकरला म्हणजेच वसंतच्या वडिलांना ऊसतोडीच्या कामात वसंत मदतनीस हवा होता, म्हणून दादांनी त्याचे शिक्षण थांबवले. त्यामुळे वसंतला वाचता वाचन करता येणे शक्य नाही असा याचा अर्थ होतो. वसंतने शिक्षणाबाबतचे प्रेम दर्शवणारी वाक्य शोधून लिहायची आहेत आपल्याला, ती आहेत बघा मित्रांनो. वसंताचे शिक्षणाबाबतचे प्रेम दर्शवणारी वाक्य खाली दिले आहेत आपल्याला, ती कोणकोणते बघा. मीराचा आरडाओरडा ऐकून वसंतला शाळेची आठवण झाली. दादा मले शाळात कवा धाडणार? त्यांच्या मनात शिक्षणाविषयी उलघाल होत होती. शंकरच्या बोलण्यानं वसंत उपाशीच झोपला. सडकेवर पडलेल्या कागदावर वसंतची नजर मिळाली. तसा वसंत कागद उचलून हातात धरला, पण कागदावरच्या संस्कृत मधला शब्दाचा उलगडा नीट होत नव्हता. ताई, मला सडकेवर कागद गहसला, यावर काय लिहिलंय ग बघ. अगं पण दादाचं शिक्षण तोडलं तेव्हा वाचायला तरी कसं येणार? ताई, काही झालं तरी मी शिकणारच. बघा, कोपी बाहेर चाललेलं सगळं बोलणं आपल्याविषयी असल्याचं वसंतला उभारी झाली. वसंत लगेच मित्राला गाठलं, आता म्या शाळेला येणार असं वसंत सगळ्यांना सांगत सुटला. तर बघा मित्रांनो, खालील आकृती योग्य शब्द लिहा. जसं की बैलाचे खाद्य ते म्हणजे पाचुंद्यातील सरमळ, शंकूच्या आकाराची झोपडी म्हणजे साखर शाळा. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, तुमच्या कथेतील कोणते पात्र सर्वात जास्त आवडले ते लिहा व त्याचं कारण सुद्धा आपल्याला इथं लिहायचं आहे. कथेतील वसंताची ताई मीरा हे पात्र मला सर्वात जास्त आवडले. मीराचे शिक्षण आठवी पर्यंत झाले होते, परंतु ती हुशार होती. संस्कृतच्या वचनात तिने बरोबर अर्थ सांगितला. मीरा आई वडिलांना ऊसतोडीच्या कामात मनोभावे मदत करीत होती, परंतु विशेष म्हणजे वसंताने पुढे शिकावे अशी प्रेरणा तिने वसंताला दिली. यामुळे मीरा हे पात्र मला सर्वात जास्त आवडले. खालील आकृती पूर्ण करा.
मराठी शाळेजवळ मोकळ्या मैदानात गाड्या सोडल्यावर खालील व्यक्तींनी काय काय केले हे आपल्याला सांगायचं आहे. मीरा, वसंत, इतर बायका, दामू व तारा. मीरा बघा, मीरा व वसंत यांनी काय केलं? मीरा व वसंताने जिऱ्यावर पाण्यासाठी नंबर लावला. त्यानंतर इतर बायकांनी काय केलं बघा, इतर बायकांनी गाडीजवळ चुली पेटवल्या. दामून काय केलं? दामूने आपले बैल नदीवर पाजून आणले. ताराने काय केलं तर ताराने भाकरी थापून तव्यावर पिठले टाकले. त्यानंतर गटात न बसणारा शब्द आपल्याला लिहायचा आहे. श्रीमंत, धनवान, गरीब व लखपती याच्यामधला गरीब हा वेगळा शब्द आहे. रात्र, निशा, प्रभात, यामिनी याच्यामधला प्रभात हा शब्द वेगळा आहे. अशिक्षित, निरक्षर, अंगठा बहादर व सुशिक्षित याच्यामधला वेगळा आहे तो म्हणजे शिक्षित. नंतर आहे गवसणे, मिळवणे, हरवणे, सापडणे, तर याच्यामध्ये हरवणे हा वेगळा आहे. कंसात दिलेल्या वाक्यप्रचाराच्या रूपात योग्य बदल करून वाक्य पुन्हा लिहा. तर बघा मित्रांनो काय येईल, वडिलांच्या नोकरीनिमित्त सतत होणाऱ्या बदलामुळे केशवच्या शिक्षणाची आभाळ झाली. गावाहून आलेल्या आजीला पाहून नंदाच्या आनंदाला पारावार उरला नाही. त्यानंतर आहे सिमरन आईला घरातल्या कामासाठी हातभार लावते. रस्त्यावर जोरजोरात भुंकणाऱ्या कुत्र्यांना पाहून रेश्मा हबकून गेली. त्यानंतर आहे ई, खालील शब्दांना पर हा शब्द पर हा एक शब्द जोडून नवीन अर्थपूर्ण शब्द तयार करा, ते बनवा. मराठी भाषेतील अशा विपुल शब्द संपत्तीचा अभ्यास करा. यापुढे वेगवेगळे शब्द तयार करा. बघा मित्रांनो, पर, परप्रांत, पर परभाषा, पर देश, पर ग्रह, पर राष्ट्र. खालील शब्दात लपलेले अर्थ शोधून लिहा. तांबडं फुटणं म्हणजे पहाट झाली किंवा सकाळ होणे. गाडी रुळावर झाली म्हणजे पुन्हा सुरळीत झाले काम. अंधाराकडून उजेडाकडे म्हणजे अज्ञानाकडून ज्ञानाकडे. चूल शिलगावली म्हणजे चूल पेटवली. व आहे खालील विषयासंदर्भात तुमच्या मनातील भावना व्यक्त करायच्या आहेत. शाळेतील पहिला दिवस, आनंद, वर्ग शिक्षक, नवीन मित्र, नवीन पुस्तकाचा सुगंध, शाळेची इमारत. तर बघा मित्रांनो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला लिहायच्या आहेत आणि तुमच्या मताने तुम्हाला लिहायच्या आहेत. तुमचा शाळेचा पहिला दिवस कसा होता, कोण कोण नवीन मित्र तुम्हाला भेटलं, तुमचा आनंद कसा होता, वर्ग शिक्षक कोण होते, नवीन मित्र कोण होते, ते तुमच्यासोबत कसे वागत होते, नवीन पुस्तकाचा सुगंध कसा होता, नवीन पुस्तकं तुम्हाला कोणकोणती भेटली, शाळेची इमारत कशी होती, नवीन शाळा होती का, नवीन वर्ग शिक्षक होते का, या सगळ्या गोष्टी तुम्हाला एका पॅराग्राफमध्ये म्हणा किंवा एका एका पेजवर तुम्हाला सर्व गोष्टी लिहायच्या आहेत. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं.